shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे वीस मार्च दोन हजार चोवीस, वार बुधवार आणि आज आलेली आहे आमलकी एकादशी. पुराणांमध्ये या आमलकी एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. फाल्गुन पौर्णिमा म्हणजेच होळीपूर्वी ही एकादशी येत असल्यामुळे याला रंगभरणी एकादशी असेही म्हणतात. या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केली जाते. पौराणिक मान्यतेनुसार आमलकी एकादशीचं व्रत करू शकत नाहीत त्यांनी आवळ्याचं सेवन केलं पाहिजे. तसेच या एकादशीला भगवान विष्णूंचे पूजन केल्याने लाभ होतो अशी मान्यता आहे. तसं तर दर महिन्याला एकादशी तिथी येते. प्रत्येक एकादशी तिथीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं आणि केले जाणारे उपायही वेगवेगळे असतात. तर आमलकी एकादशीच्या दिवशीसुद्धा भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला घरामध्ये सेवा व उपाय करायचे आहेत. तर असेच तीन उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला आज आलेल्या आमलकी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू घरामध्ये जाळल्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल. तुमच्या पतीची, घराची, मुलांची भरभरून अशी प्रगती होईल असा हा उपाय आहे. हा उपाय जाणून घ्यायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन आलेले असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पहा, आज आलेल्या या एकादशीच्या दिवशी चारशे नव्याण्णव वर्षानंतर हा दुर्मिळ योग जुळून आलेला आहे. भगवान शंकर आणि पार्वती यांचा विवाह झाल्यानंतर ते प्रथम काशी येथे आले होते, म्हणून या दिवशी रंगभरणी एकादशी साजरी केली जाते. तर एवढं अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या या आमलकी एकादशीच्या दिवशी आपल्याला जो उपाय संध्याकाळी करायचा आहे तो नेमका कशासाठी करायचा आहे? जर तुमच्या घरामध्ये नेहमी आर्थिक समस्या असतील, जसं की कर्जबाजारीपणा झालेला असेल, पैशाची चणचण घरामध्ये राहत असेल, म्हणजे तुम्ही कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नसेल, म्हणजे घरामध्ये पैसा येतो पण तो फार काळ टिकत नाही, अनावश्यक खर्च घरामध्ये होतात किंवा कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसा जो आहे तो घराबाहेर जातो आणि महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैसा नसतो, पैशाची चणचण असते. याचाच अर्थ तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर स्वरूपात नाही आणि लक्ष्मी त्याच घरात निवास करते ज्या घरामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा उपासना केली जाते. आणि एकादशीचं व्रत करणं शक्य नसेल तर हे छोटे छोटे उपाय करून देखील तुम्ही देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेऊ शकता. जोही घरामध्ये पैसा येतो तो स्थिर राहावा, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी एकादशी तिथीच्या दिवशी हे उपाय करावेत. यासोबतच बऱ्याचदा असं होतं की घरामध्ये काहीही कारण नसताना एखादी व्यक्ती सतत आजारी पडत राहते, तिचं आजारपण काहीही केल्या दूर होत नाही आणि घरामध्ये जोही पैसा येतो तो त्याच्या आजारपणामध्ये निघून जातो. बऱ्याचदा तुमचे मुलं असतील किंवा तुमचे पती असतील, खूप कष्ट मेहनत घेत असतात पण त्यांची त्यांच्या क्षेत्रामध्ये प्रगती होत नसते. जसं की मुलं खूप अभ्यास करताय तरी देखील त्यांना म्हणावं तसं यश मिळत नाही. एखाद्या स्पर्धात्मक परीक्षेची तयारी करताय किंवा नोकरी व्यवसायासंबंधित त्यांच्या काही समस्या आहेत यासाठी सुद्धा तुम्हाला हा उपाय करता येईल. तर तुमची मुलं लहान असतील, मोठी असतील, तुमच्या पतीसाठी, तुमच्या घरासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, या उपायासाठी सांगितल्याप्रमाणे संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस हा उपाय करायचा आहे. तर एक मातीचं भांडं किंवा तुम्ही एक पंती घेऊ शकता किंवा कापूरदानी असेल तर ती घ्या आणि त्यामध्ये तुम्हाला खाली अखंड अक्षदा टाकायच्या आहेत. पण त्यापूर्वी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. आज एकादशी असल्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी तुपाचाच दिवा लावा आणि त्यानंतर तुम्हाला धूप अगरबत्ती तुळशीला ओवाळून घ्यायची आहे, कारण लक्ष्मी येण्याची वेळ जी असते त्यावेळेस आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाने तिचं स्वागत करायचं असतं. त्यानंतर आपल्याला ह्या उपायाला सुरुवात करायची. बघा, आता जे भांडं आपण घेतलेलं आहे त्यामध्ये खाली अखंड अक्षदा टाकायच्या आहेत आणि त्यावरती आपल्याला तीन भीमसेनी कापराच्या वड्या. बघा, भीमसेनी कापूरच घ्या, कारण साधा कापूर जर तुम्ही घेतला तर तुम्हाला घरामध्ये काही फरक जाणवणार नाही. त्यामुळे मग तीन भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, त्या तुपात भिजून घ्यायच्या आणि त्यानंतर त्या तुम्हाला तांदळावरती ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला पाच अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत फूल असलेल्या आणि त्यासोबतच तुम्हाला तीन अखंड वेलची देखील लागणार आहेत. आणि त्यानंतर चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि कुटुंबातील सर्व सदस्यांवरून तुम्हाला हे जे चिमूटभर काळे तीळ आहेत तीन तीन वेळा उतरून घ्यायचे आहेत. तर बघा, प्रत्येक सदस्यांवरून उतरून घेत असताना प्रत्येक वेळी वेगळे तीळ वापरायचे आहेत आणि चिमूट चिमूटभर तीळ घ्यायचे तीन वेळा प्रत्येक व्यक्तीवरून. म्हणजे घरामध्ये एखादी व्यक्ती सतत चिडचिड करते त्या व्यक्तीवरून, तुमच्या मुलांवरून, तुमच्या पतीवरून, घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असतील, वयोवृद्ध असतील किंवा तुम्ही स्वतःवरून सुद्धा हे चिमूटभर काळे तीळ उतरून घ्यायचे आहे. डोक्यावरून तीन वेळा उतरून घ्यायचे आणि सगळ्यांसाठी हा उपाय करताय तर मग वेगवेगळे तीळ वापरायचे आहेत, एकाच तिळाने हा उपाय करायचा नाही. तर पहिल्या व्यक्तीवरून उतरून घेतल्यानंतर ते एखाद्या वाटीमध्ये जमा करायचे आणि सगळे तीळ जमा करून तुम्हाला घराबाहेर जायचं आहे आणि त्यानंतर एखाद्या डस्टबिनमध्ये किंवा झाडाखाली हे तीळ टाकून द्यायचे आहेत आणि घरामध्ये यायचं आहे. घरात येत असताना मागे फिरून बघायचं नाही. त्यानंतर आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. या उपायामुळे घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष संपूर्णपणे नष्ट होईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण जो उपाय करणार आहोत त्या तो आपल्याला करता येईल. तर पहा, आता हा जो उपाय करायचा आहे यासाठी आपल्याला जे कापूर आपण घेतलेले आहेत ते प्रज्वलित करायचे आहेत. प्रज्वलित केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा किंवा तुम्ही shreeswamisamarth या षडाक्षरी मंत्राचा जप करू शकता. ते मातीचं भांडं जे आहे ते थोडा वेळ देवघरासमोर ठेवायचं आणि देवघरावरून तीन वेळा उतरून घ्यायचं, तिथून ते भांडं उचलायचं आणि संपूर्ण घरामध्ये घराचा कोपरा न कोपरा हे मातीचं भांडं फिरवायचं आहे.
फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. त्यानंतर तुमच्या घराचं मुख्य प्रवेशद्वार जे आहे ते उघडं करायचं. खिडक्या दारं उघड्या असल्या पाहिजे. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा हे मातीचं भांडं तीन वेळा उतरून घ्यायचं आहे. यानंतर तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेरच ते मातीचं भांडं ठेवायचं. ज्यावेळेस यामध्ये असलेला कापूर पूर्णपणे जळून शांत होईल त्यावेळेस यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आणि त्याचा टिळा जो आहे तो आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या कपाळी लावायचा. या उपायामुळे त्यांना जेही दोष असतील ते संपूर्णपणे नष्ट होतील आणि त्यांची प्रगती व्हायला लागेल. यानंतरचा एक अतिशय महत्त्वाचा उपाय तुम्हाला करायचा आहे, तो पती पत्नीसाठी आहे. बघा, पती पत्नीमध्ये जर सतत वादविवाद होत असतील, भांडणं होत असतील तर मग तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्ही काय करायचं आहे की संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस कापूरदाणी घ्यायची आहे. कापूरदाणी घ्या किंवा छोटीशी पंती घ्या किंवा तुम्ही छोटीशी निरांजनी घेऊ शकता. आता त्यामध्ये तुम्हाला खाली अक्षदा टाकायच्या आहेत, त्यावरती दोन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूरच या उपायासाठी वापरा, कारण तुमच्या दोघांमध्ये जेही मतभेदाचं कारण आहे, तुमच्या भोवती असलेली नकारात्मकता आहे, ती भीमसेनी कापुरामुळे नष्ट होते. तर आता हे दोन भीमसेनी कापराच्या वड्यासोबतच दोन अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत, फूल असलेल्या, आणि ह्या दोन वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आणि त्यानंतर दोघांनी जोडीने लक्ष्मीनारायणाची आरती म्हणायची आहे. या उपायामुळे तुमच्या दोघांमध्ये जेही गैरसमज असतील, जेही मतभेदाची कारणं असतील ती संपूर्णपणे नष्ट होतील आणि तुमच्या दोघांमध्ये एकोपा वाढेल. एवढा हा प्रभावी उपाय आहे. त्यानंतर एक अतिशय महत्त्वाचा उपाय तुम्हाला लक्ष लक्ष्मी प्राप्तीसाठी आज संध्याकाळी करायचा आहे. बघा, भगवान विष्णूंनी आवळ्याच्या झाडाची निर्मिती केल्याचं सांगितलं जातं, त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही आवळ्याच्या झाडाची पूजा आज करू शकता. दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करता येईल, संध्याकाळी केला तरीही चालेल. तिथे आवळ्याच्या झाडाखाली तुम्हाला शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावायचा आहे आणि भीमसेनी कापरासोबत दोन लवंगा प्रज्वलित करायच्या आहेत. यामुळे तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहायला लागेल. तर चला, झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.